लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
मंत्रिमंडळ विस्ताराचे तिन्ही पक्षांना टेन्शन, कोणाला घ्यायचं कोणाला नाकारायचं हा पेच, सावंत यांचं मंत्रिपद पक्कं. नमस्कार प्रेक्षकांनो, लोकशक्ती डिजिटल न्यूजमध्ये आपले स्वागत. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार करताना कोणाला संधी द्यायची आणि कोणाला नाकारायची हा मोठा पेच भाजपसह महायुतीतील तिन्ही पक्षांच्या शिरस्थ नेत्यांसमोर आहे. भाजपच नाही तर शिवसेना व राष्ट्रवादी या दोन पक्षातील काही दिग्गजांना धक्का दिला जाऊ शकतो. प्रत्येकच पक्षात इच्छुकांची प्रचंड गर्दी आहे. शिंदे सरकारमध्ये 19 कॅबिनेट मंत्री होते आणि ते त्या त्या पक्षाचे हेवीवेट नेते होते. त्या सगळ्यांना संधी दिली जाणार नाही. प्रत्येक पक्षातील 3 ते 4 मंत्री हे फडणवीस सरकारमध्ये नसतील असे मानले जात आहे. शिंदे सरकारमध्ये मंत्री असलेल्यांपैकी तिन्ही पक्षाच्या 10 ते 12 जणांना डच्चू दिला जाऊ शकतो. जुन्या मंत्र्यांच्या कामगिरीचे मूल्यमापन करून त्यांच्याबाबत निर्णय घेतला जाईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आधीच म्हटले आहे. मंत्र्यांच्या कामगिरीचे मूल्यमापन होत असताना यामध्ये धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ तानाजीराव सावंत पास झाले असून त्यांचा मंत्रिमंडळातील समावेश हा निश्चित मानला जात आहे. धाराशिव जिल्ह्याला भाजपकडूनही राणा जगजितसिंग पाटील यांच्या रूपाने राज्य मंत्रिपद मिळते का याकडेही आता सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. येत्या 2 दिवसात सर्वच चित्र स्पष्ट होईल. प्रेक्षकांनो, बातमी आवडल्यास लाईक व शेअर करा. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.